नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या S R Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर या प्लॅटफॉर्मवर आपण शिकणार आहोत अपूर्णांक. या अगोदर देखील आपण अपूर्णांकाचे दोन भाग घेतले, ते देखील अगदी कमीत कमी वेळात आपल्याला कशा प्रकारे सोडवता येईल याविषयी आपण चर्चा केली. आज भाग तिसरा पाहू, त्या दोन्ही भागापेक्षा अवघड भाग, पण कमीत कमी वेळात आणि कशा प्रकारे आपल्याला सोडवता येईल ते, आणि ते देखील अगदी कठीण प्रश्न. या अगोदर सोप्या प्रश्नावर चर्चा केली आपण, आज आपण कठीण प्रश्नावर चर्चा करणार आहोत. चला तर मग माझ्यासोबत अपूर्णांक भाग तीन शिकूया, की जो स्पर्धा परीक्षेमध्ये अतिशय महत्त्वाचा समजला जातो. ठीक आहे, बघा प्रकार पाचवा. या अगोदर आपण चार प्रकार घेतले होते. बघा काय म्हणतो त्यातला पहिला प्रश्न, सातशे तेरा व पंधराशे सव्वीस या अपूर्णांकाच्या दरम्यान असलेल्या खालीलपैकी असलेला खालीलपैकी कोणता अपूर्णांक असेल? तर बावीस आणि एकोणचाळीस होईल माझ्या मते, पर्याय क्रमांक दोन. हो ना, व्हाईटच पेन दिसतोय ना, ठीक आहे. बघा अशा वेळी काय करायचं माहितीये का, दोघांच्या दरम्यान दिसला दिलाय आपल्याला अपूर्णांक, आणि हा जो तेरा आहे ना हा सव्वीस आहे छेद. आता हा सव्वीस या तेराच्या पटीत आहे, तेर दुनी सव्वीस. मग अशा वेळेस काय करायचं आपल्याला, अंशाची बेरीज करूया, सात बाय तेरा व पंधरा बाय सव्वीस यामधला अपूर्णांक शोधायचा आहे आपल्याला. मग अंशाची बेरीज अंशाला केली, छेदाची बेरीज छेदाला करूया, तेरा अधिक सव्वीस, मग पंधरा सात बावीस, आणि हा किती झाला एकोणचाळीस. पर्याय क्रमांक दोनचं उत्तर बावीस छेद एकोणचाळीस. हो ना, म्हणजे एवढं करणं करत बसता आपण इथले इथेच बेरीज करू शकतो ना. सतरा आणि पाच बावीस आणि छेदाला तेरा आणि सहा एकोणचाळीस, झालं का? काय अवघड होतं, तिथल्या तिथेच आपण बेरीज करू शकतो. हे एवढं लिहायची देखील आपल्याला गरज नाही, अजिबात नाही. त्यानंतरच बघा आता किती येईल, तेरा आणि सहा एकोणीस आणि सतरा त्रिक एकावन्न, एकोणीस छेद एकावन्न पर्याय क्रमांक एक चं उत्तर अगदी अचूक. किती म्हणालो आपण, एकोणीस छेद एकावन्न पर्याय क्रमांक एक चं उत्तर. बघा ना, सतरा दोन्ही चौतीस आहे, सहा छेद सतरा व तेरा छेद चौतीस यामधला आपल्याला अपूर्णांक शोधायचा आहे. मग काय होईल माहित आहे का, सहा अधिक तेरा भागीला सतरा अधिक चौतीस बरोबर एकोणावीस आणि सतरा दोन्ही चौतीस म्हणजे सतरा त्रिक एकावन्न, एकोणीस छेद एकावन्न असं त्याचं उत्तर होतं. आलं लक्षात तुमच्या? त्यानंतर बघूया तीन छेद चार व पाच छेद सात या अपूर्णांकाच्या दरम्यान कोणता अपूर्णांक आहे, कोणता असेल? इथे याची इथे बेरीजच करूया आपण. तीन छेद चार व पाच छेद सात, बोला काय होईल? तीन अधिक पाच आणि चार अधिक सात बरोबर पाच अधिक तीन आठ आणि चार अधिक सात अकरा, आठ छेद अकरा. पर्याय क्रमांक दोनचं उत्तर अगदी अचूक हो ना, असं होईल ना. पाच आणि तीन आठ आणि चार आणि सात अकरा. ओके नाही? अशा वेळेस अंशाची बेरीज अंशाला करायची, छेदाची बेरीज छेदाला करायची. बरं, तिरपा गुणाकार म्हणल्यावर काय होईल? सात त्रिक एकवीस आणि पाच चौक वीस, अठ्ठावीस. नाही असं करूया का? नाही, तसं नाही केलं तरी चालतं, खूप कठीण मध्ये जाते ते ना. सात चौक अठ्ठावीस केल्यावर चार त्रिक एकवीस बाय चार आणि इथे काय होईल? सात त्रिक एकवीस म्हणजे पंधरा. ओके नाही? तीन सात सात आणि पाच, पाच सहा सात आठ. ओके, सात ते येणार नाही. अशा प्रकारे होईल. हेच जमून जातं. ही वरचीच पद्धत अगदी सोपी आहे. ही पद्धत वापरायची कशाला? आपल्याला दोन अपूर्णांकाच्या दरम्यान कोणता अपूर्णांक येईल हे जर विचारलं तर त्यासाठी आपल्याला, ठीक आहे गौतम, ठीक आहे, नंबर दोन या अगोदर या, त्यासाठी आपल्याला अशाच प्रकारे अंशाची बेरीज अंशाला आणि छेदाची बेरीज छेदाला असं आपल्याला करावं लागेल. आलं लक्षात तुमच्या? ठीक आहे. त्यानंतरच बघा प्रकार सहावा काय म्हणतो, दोन छेद पाच मध्ये दोन छेद पाच किती वेळा मिळवल्यास उत्तर चार येईल? दहा म्हणजे नऊ येईल का? पर्याय क्रमांक दोनचं उत्तर, पर्याय क्रमांक दोनचं उत्तर नऊ येईल. कसं येईल बघा. आता आपण काय करत असतो, पण याच्यामध्ये काय केलं मी, चार छेद दोन गुणिला पाच वजा एक, मग काय होईल, याने याला भाग दिला दोन, म्हणजे दोन गुणिला पाच वजा एक बरोबर दहा वजा एक बरोबर काय नऊ, असं केलं मी. मग आता मी काय केलं माहितीये का, इथे काय घेतले मी अंशाला बेरजेचे उत्तर, बेरजेचे असो किंवा वजाबाकीचे असो, बेरजेचे उत्तर हो ना, आणि छेदाला दोन म्हणजे काय अपूर्णांकाचा अंश गुणिला काय पाच काय आपला छेद अपूर्णांकाचा वजा एक. आलं लक्षात तुमच्या?
असं. मग मला हे माहीत होतं म्हणून मी फटकन काय केलं, हा चार घेतला आणि छेदाला दोन अंश घेतला, गुणीला छेद किती आहे या अपूर्णांकाचा पाच, मग बेदुनी चार आणि बेपंच दहा वजा एक किती नऊ, पर्याय क्रमांक दोनचं उत्तर नऊ असं होईल. बर, आता मग आपण ही पद्धत पाहिल्याबरोबर केली आपण, तर आपण मग शाळेत कसं करत होतो, तर बघा दोन छेद पाच मध्ये दोन छेद पाच यक्स वेळा मिळवावे म्हणजे उत्तर किती येईल, चार येईल. होईल की नाही असं उत्तर किती येईल, चार येईल. मग आता हा दोन छेद पाच त्या बाजूला गेल्यावर मायनस होईल, मग दोन छेद पाच यक्स बरोबर चार छेद एक वजा दोन छेद पाच. मग काय होईल, दोन छेद पाच यक्स बरोबर पाच चौक वीस वजा दोन भागीला पाच. मग काय होईल, दोन छेद पाच यक्स बरोबर अठरा छेद पाच. आता हा दोन छेद पाच कसा आहे, गुणीला आहे, म्हणजे तिकडे जाऊन भागीला होईल. मग काय होईल, अठरा छेद पाच आणि मग अंश छेदाला जाईल आणि छेद अंशाला येईल, बेनऊ अठरा बरोबर किती नऊ असं होईल. बघा ना, बघा आता या ठिकाणी जर आपण नऊ ठेवलं तर काय होईल, दोन छेद पाच अधिक दोन गुणिले नऊ छेद पाच. या यक्षची किंमत नऊ काढली ना आपण, मग काय होईल, दोन छेद पाच अधिक अठरा छेद पाच बरोबर काय होईल, या दोघांची बेरीज वीस छेद पाच, पाच चौक वीस. बघा बेरजेचं उत्तर किती आलं, चार. असं देखील आपल्याला करता येतं. अनिशा नंबर दोन या, हो ठीक आहे, ज्युनियन टेक्निक नंबर दोन म्हणतो, ठीक आहे. गौतम ठीक आहे. हा, तर अशी ही शॉर्टकट पद्धत होती. आपण शाळेमध्ये हे अशा पद्धतीने शिकलो, ही एवढी मोठी पद्धत, हो की नाही. पण ऑप्शन जरी घेतले तर आपण या ठिकाणी नऊ जर घेऊन पाहिलं तरी देखील आपल्याला सर्वच ऑप्शन चाचपून पाहावे लागतील. त्यासाठी आपल्याला अगदी सोपी पद्धत म्हणजे काय, बेरजेचं उत्तर किंवा वजाबाकीचं उत्तर छेदाला अंश, छेदाला अंश गुणिला छेद आणि त्यामधून आपल्याला एक वजा करायचा असतो, हो की नाही. एक काय करायचा असतो आपल्याला, वजा करायचा असतो. ठीक आहे. त्यानंतरच बघा, सहा मधून किती वेळा दोन छेद नऊ वजा करावे म्हणजे उत्तर किती येईल, दोन छेद नऊच येईल. मग काय होईल, तीन सत्तावीस म्हणजे सव्वीस येईल.
सव्वीस येईल पर्याय क्रमांक एकचं उत्तर. बघा मी काय केलंय, किती वेळा वजा करावेत म्हणजे ही पूर्णांक असलेली संख्या घेतली आणि या अपूर्णांकाचा काय केला आपण अंश घेतला, गुणीला काय नऊ वजा किती एक, एक प्रत्येक वेळेस वजा करायचं हो ना. मग आता किती होईल, बेत्रिक सहा, काय उरला आपल्याकडे तीन गुणीला नऊ वजा एक बरोबर सत्तावीस वजा एक बरोबर किती सव्वीस. म्हणजे किती वेळास वजा करावा लागेल, सहा मधून सव्वीस वेळेस वजा करावा लागेल की जेणेकरून आपल्याला उत्तर किती येईल, दोन छेद नऊ येईल. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे देखील आपल्याला हे कमीत कमी वेळात आणि सोप्या पद्धतीने हे करता येतं, हो ना. ठीक आहे, त्यानंतर तर बघूया पंच्याऐंशी छेद एक पंच्याऐंशी छेद एकशे दोन मध्ये किती वेळा पंच्याऐंशी छेद एकशे दोन मिळवावेत म्हणजे बेरीज दहा येईल, उत्तर दहा येईल असं आहे ते, ओके नाही. मग काय करूया, मी पूर्णांक संख्या कोणती आहे दहा छेद अंश आणि गुणीला एकशे दोन वजा किती एक. आता याने याला भाग देऊया ना, पाचचा भाग देऊ, पाच दुनी दहा आणि इथे किती सतरा पाचशे पंच्याऐंशी होईल असं, होईल की नाही. मग सतराने याला भागितल्यावर किती येतात सहा, सतरा असं की एकशे दोन हो ना, सैन्य ते बेचाळीसशे दोन, हातचाली चार, सहा एक सहा चार दहा. मग आपल्याकडे काय उरला दोन गुणीला सहा वजा एक बारा वजा एक बरोबर किती अकरा. पर्याय क्रमांक चार तो उत्तर अगदी अचूक. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे देखील उदाहरण होतं की जे खूप सोपं होतं, समजण्याला सोपं होतं, हो की नाही. अशा प्रकारचे तुम्ही विविध उदाहरणं करा म्हणजे तुमच्या सर्व लक्षात हे येईल, हो ना. आलं लक्षात तुमच्या? ठीक आहे. काय सूत्र होतं ते एकदा सांगू, बेरजेचे किंवा वजाबाकीचे उत्तर, बेरजेचे उत्तर किंवा ही पूर्णांक संख्या भागीला काय घेतला आपण अंश गुणीला छेद आणि यामधून काय करायचंय आपल्याला एक वजा करायचा. हे सूत्र डोक्यात ठेवा आणि मग काय होईल माहित आहे का, तुम्हाला पाहिल्याबरोबर हे सर्व सोडवता येईल. आलं लक्षात तुमच्या? असं होतं हे उदाहरण, हो ना. ठीक आहे. एका संख्येच्या तीन बाय तीन छेद पाचच्या दोन छेद तीन मध्ये पंधरा मिळवल्या ती संख्या येते, तर ती संख्या कोणती? या अगोदर काय होतं माहिती आहे का, हे दोन्ही अपूर्णांक सारखेच होते, होते की नाही? हे दोन्ही अपूर्णांक कसे होते, सारखेच होते आणि त्याच्यामुळे आपल्याला हे करावं लागलं. आता बघूया तसं जमते का, तर तसं आपल्याला जमणार नाही, कारण एका संख्येच्या तीन छेद पाचच्या म्हणजे तीन छेद पाचच्या दोन छेद तीन मध्ये पंधरा मिळवल्यास बर, मग आता काय होईल माहितीये का? तीन छेद पाच यक्स अधिक दोन छेद तीन अधिक पंधरा बरोबर किती? यक्स. ती संख्या मिळेल ना, म्हणजे काय होईल? यक्स. मग आता काय करता येईल आपल्याला? हा तीन छेद पाच त्या बाजूला घेऊ ना, गुणीला पाहिजे होता ना या ठिकाणी. चा म्हणजे गुणीला येईल ना, चा म्हणजे काय येईल? गुणीला येईल, गुणीला. आता इथंच हा कॅन्सल होतो, होतो की नाही? मग काय उरला आपल्याकडे? दोन बाय पाच यक्स अधिक पंधरा बरोबर किती? यक्स. आता हा तिकडे गेला, यक्स मायनस दोन बाय पाच यक्स बरोबर किती होईल? पंधरा. मग याचा तिरपा गुणाकार केला, पाच यक्स वजा तीन यक्स बाय पाच बरोबर किती? पंधरा. मग काय होईल? मग काय होईल? हा पाच इकडे गेल्यावर या पाचातून तीन यक्स गेले, किती राहिले? दोन यक्स बाय पाच बरोबर किती होईल? पंधरा होईल की नाही? मग आता किती होईल? इथे दोन पाहिजे होता ना, तेच तर म्हणतोय ना मी. इथे किती पाहिजे होता? हा दोन पाहिजे होता ना, दोन पाहिजे होता. मग इथे किती उरेल? तीन उरेल, हो ना. मग यक्स बरोबर काय होईल? पंधरा गुणिला पाचशे तीन होईल. मग काय होईल? तीन पाचशे पंधरा आणि या दोघांचा गुणाकार किती मग? पंचवीस. पर्याय क्रमांक एकचं उत्तर अगदी अचूक. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे करता येईल. किंवा पहा आता काय करूया आपण, हा तीन हा तीन या ठिकाणी कॅन्सल झाला, हो ना. मग आपल्याकडे काय उरला? दोन छेद पाच. दोन छेद पाच एक मधून वजा करू, किती होईल? पाच वजा दोन बाय पाच बरोबर किती? तीन छेद पाच होईल की नाही? आता काय करायचं माहितीये का, या पंधराला या पाचशे तीन न गुणायचं, याच्या गुणाकार व्यस्त ना, तीन पाचशे पंधरा आणि आपल्याकडे काय राहिला? पाच गुणिला पाच बरोबर किती? पंचवीस असं राहिला. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे एवढं सोपं होतं, दोन्ही प्रकार हे एवढे सोपे होते. याच्यामध्ये देखील मी वेगवेगळे उदाहरणं घेतली, ही अगदी शॉर्ट ट्रिक्स आहे.
फक्त काय करायचंय आपल्याला माहिती आहे का, या दोघांमध्ये या दोन गुणोत्तरामध्ये काय कॅन्सल होते ते बघायचं. जर झालं नाही तर तीन दोन्ही सहा बाय पंधरा असं सरळ लिहायचं आणि ते एक मधून वजा करायचं. आलं लक्षात तुमच्या? हे एक मधून मी वजा केलं. आता वजा केल्यानंतर किती उरले आपल्याकडे? तीनशे पाच. मग आपल्याकडे पूर्णांक किती आहे? पंधरा. आणि याची गुणाकार व्यस्त तीनशे पाचची पाचशे तीन, तीन न याला बघितलं पाच, पाच त्रिक पंधरा आणि पाचा पाचा पंचवीस, म्हणजे ती संख्या कोणती होती? पंचवीस होती. आलं एवढं लक्षात तुमच्या? हे अशा प्रकारचे गणित होते, विविध गणित होते, हे आपण करून बघितलेत. यानंतरचा प्रकार हा आहे, पण तो आपण उद्या घेऊया. पण हे सर्व तुम्हाला समजलं असेल अशी अपेक्षा ठेवतो. पण हे सर्वच उदाहरण प्रकरण पाच आणि प्रकरण प्रकार सहा मधले हे सर्व उदाहरण तुम्हाला समजले असतील अशी अपेक्षा ठेवतो. आज एवढंच बघूया आपण. हां ठीक आहे गौतम. हां तर माझ्यामते हे दोन्ही प्रकार, पहिला प्रकार तर खूप सोपा होता, फक्त बेरीजच करायची होती, फक्त ती ट्रिक बऱ्याच जणाला माहीत नसल्यामुळं थोडंसं कन्फ्यूज होतं. किंवा दोन अपूर्णांकातला आपल्याला मधला अपूर्णांक काढायचा असेल तर दोघांची बेरीज आणि छेदाला देखील दोघांची बेरीज करायची आणि तो आपला मधला अपूर्णांक असतो. आणि त्यानंतर मग आपण एका संख्येमध्ये किती किती वेळा ती संख्या मिळवल्यावर उत्तर अमुक अमुक येते, अशा प्रकारचे देखील हे उदाहरणं पाहिले. या प्रकारामध्ये मला वाटतं हे दोन्ही प्रकार तुम्हाला समजले असतील. निश्चितच तुम्ही सराव करा, म्हणजे ह्या शॉर्ट ट्रिक्स तुम्हाला विसरणार नाहीत. पण हे एवढं देखील करायची काही गरज नाही, पण आपण आपण जर प्रॅक्टिस केल्यानंतर कशातून एक मधून हे वजा केले आपण आणि त्याची गुणाकार व्यस्त करून त्याला भाग दिला, यापेक्षा अधिक काहीही नव्हतं या प्रकारामध्ये. खूप सोपं आहे, फक्त तुम्ही प्रॅक्टिस करा. माझ्या मते हे तुम्हाला समजलं असेल अशी अपेक्षा ठेवतो आणि इथेच पूर्णविराम देतो. भेटूया पुढच्या तासिकेत यापेक्षा वेगळा प्रकार घेऊन, अवघड प्रकार आणि तो देखील कमीत कमी वेळात कशा प्रकारे सोडवता येईल याविषयी चर्चा करण्यासाठी. धन्यवाद. भेटूया उद्याच्या तासिकेत. Till then good bye.